काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
नगर शहरातील मुकुंदनगर भागातील व्यापारी शेख महाराज अहमद मुमताज हे सिगारेटचा माल सुपा या ठिकाणी विकायला गेले असता मोटारसायकलवर ठेवलेली एक लाख नऊ हजार रुपये किमतीच्या मुद्देमालाची पिशवी आरोपींनी पळून नेली. तर स्थानिक गुन्हे शाखेनं वेगवेगळी पथकं तयार करून या आरोपींचा शोध सुरू केला होता. या घटनेचा तपास करत असताना पुणे या ठिकाणी आरोपी ओंकार राजपूत, रोहित मदन कुर्मी, विशाल नन्नवरे, रोहित भोसले या चार आरोपींना ताब्यात घेतलं गेलंय. त्यांच्याकडून आठ हजार रुपये रोख रक्कम आणि चाळीस हजार चारशे रुपये किमतीचे सिगारेटचे बॉक्स, बॅग असा एकूण अठ्ठेचाळीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेतला गेलाय. ताब्यातील आरोपींना पुढील तपासकामी सुपा पोलीस ठाण्यामध्ये हजर केलं गेलंय. या घटनेचा पुढील तपास सुपा पोलीस करतायत, अशी माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली आहे.
मुकुंदनगर भागातील व्यापारी शेख मेराज अहमद मुमताज हे सिगारेटचा काही माल सुपा येथे विकण्यास गेलेले असता मोटरसायकलवर ठेवलेली मालाची पिशवी एकूण अंदाजे एक लाख नऊ हजार रुपयाची ही बावीस तारखेला आरोपितांनी पळून नेलेली होती. स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I Dhakrao आणि टीमने सदर प्र सदर प्रकरणी तपास करून पुणे येथील एकूण चार आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. आकाश राजपूत, रोहन कुर्मी, विशाल नलवडे आणि रोहित भोसले असे आरोपितांचे नावं आहेत. त्यांच्याकडनं एकूण रोख रक्कम आठ हजार आणि चाळीस हजार रुपयाची सिगरेट हे जप्त करण्यात आलेले आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज पन्नास टक्के सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲजिलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली सतरा वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर तीस एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर पन्नास टक्के डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, Sangamner. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट.